औरंगजेबच्या कबरीच्या बाजूला दोन कबर खोदून घेण्यामध्ये जास्त घाई लागलेली आहे जेवढा देशाच्या पंतप्रधानांचा अपमान हे करतील तेवढंच जास्त त्या खड्ड्यात स्वतःहून पडण्याचं काम हे दोघं तेवढंच करतील एका बाजूला संजय राजाराम राऊत आणि संजय राजाराम राऊतचा मालक आणि त्याची मालकीन मुलाला वाचवण्यासाठी दिल्ली दौरे करतात कुठलाही अटीसर्ती न ठेवता आम्हाला भारतीय जनता पक्षाबरोबर युती करायची आहे अशा मागण्या करतात <coughs> मोठ्यातल्या मोठ्या उद्योगपतींच्या लग्नाला जाण्याचं पण हेच कारण होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला मोदीजींबरोबर परत जायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पाळलेल्या कुत्र्याच्या माध्यमातून पंतप्रधानांवर आणि भारतीय जनता पक्षावर सातत्याने भुकायला लावतात मी संजय आगर राजाराम राऊतला सांगेन त्यांनी अगर त्याचा खोबाड पंतप्रधानांवर टीका करणारं बंद केलं नाही तर त्याच्या मालकाची आणि मालकाच्या मुलाची अशी माहिती महाराष्ट्राच्या समोर दिली जाईल तर मग दिवस रात्र औरंगजेबात आठवेल औरंगजेब बरोबर अशा आउ औरंगजेबनी हिंदूंची मंदिरं तोडली हिंदूंचा द्वेष केला त्याच्याबरोबर आमच्या आदरणीय पंतप्रधानांची तुलना करणं हा समजत देशभरातल्या प्रत्येक नागरिकाचा अपमान करण्यासारखा आहे आमच्या मंदिर आमच्या पंतप्रधानांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढा हिंदू समाजाला मान मिळालेला आहे जेवढी आमची मंदिर काँग्रेसच्या काळामध्ये अंधारत टाकली गेली त्या त्या धार्मिक स्थळांचा विकास आणि धार्मिक स्थळांना अजून महत्व आणण्याचं काम यात आमच्या आदरणीय मोदीजींनी केली केलंय पाचशे वर्षापासून असलेली जी काही हिंदू समाजाची मागणी होती ते राम मंदिराचे निर्माण आणि प्रतिष्ठान ह्याच आमच्या आदरणीय पंतप्रधानांच्या दहा वर्षामध्ये दा झालेलं आहे म्हणून नाईन्टी किती मारायची ह्या कधी मर्यादा असते आणि अगर सुपारी वाज असलेला संजय राजाराम राऊतचा उद्धव ठाकरेंनी कधीच भारतीय जनता पक्षाबरोबर युती करू नये यासाठी जी काँग्रेसकडून जी सुपारी मिळालेली आहे आणि त्याप्रमाणे भुंकण्याचं काम तो जो रात्र जो करतोय ना त्याचे परिणाम त्याला लवकरच कळतील स्वार्थाचं राजकारण हे भारतीय जनता पक्षाने पंतप्रधानांनी आयुष्यात केलेलं नाही ज्या पंतप्रधानांनी या दहा वर्षामध्ये पंतप्रधान असताना स्वतःसाठी एक क्षण पण जगले नाही प्रत्येक क्षण हे देशासाठी त्यांनी दिलेला आहे दिवस रात्र एक केलेला आहे आणि स्वार्थाचं दुसरं नाव हे उद्धव ठाकरे आहे कारण का ज्यांनी महाराष्ट्र स्वतःच्या व्यवसायाला विकलायनासाठी काढलेला त्यांनी दुसऱ्यांना स्वार्थ बोलण्याची हिंमतच करू नये एवढं मी या निमित्ताने सांगेन तर मुंबईत शिंदे फडणवीस आणि राज ठाकरे यांची बैठक सुरू आहे आणि या बैठकीत जागा वाटवण्यासंदर्भात हलबत सुरू आहे त्याच्याबद्दल काय बोलू काय सांगा चांगली गोष्ट आहे ना कारण का आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी दिल्लीमध्ये जाऊन आमच्या अमित शहाची अमित शहा साहेबांची भेट घेतली आणि त्यानंतर एकंदरीत महायुतीमध्ये अगर राज साहेबांना यायचं असेल तर त्याच्या त्याला एक आकार द्यायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून ही बैठक होत असेल स्वागत आहे तर मोदींनी मंगळूरचे असून बंद करावे हे काही काळासाठी पंतप्रधान आहेत आणि त्यांनी त्याची गरिमा राखावी असं संजय राऊत म्हणजे काही काळासाठी कोण बाहेर असेल जेलच्या बाहेर असेल हे आता येणाऱ्या काळामध्ये दिसेल मग जेलमध्ये बसून औरंगजेबची पुस्तकं वाचत बसावी आणि मग तेव्हा औरंगजेब चांगलाच संजय राजा राऊतला आठवेल हे एवढं या निमित्ताने सांगेल ईडी सीबीआय हे सगळे मोदींचा जुना व्यवसाय आहे असंही संजय राऊत म्हणतात खिचडी चोरी करणं कोविडच्या नावाने भ्रष्टाचार करणं ना। हा ज्याचा मूळ व्यवसाय आहे ना त्यांनी व्यवसायाबद्दल बोलू नये आणि जे आता काँग्रेसच्या प्रेमात जेवढा हा संजय राजाला प्रमुख पडला आहे ना ईडी आणि बद्दल ईडी आणि सीबीआयचं काँग्रेसवर किती प्रेम होतं सुप्रीम कोर्टनी तेव्हा ईडी आणि सीबीआय आणि काँग्रेस पक्षाबद्दल काय सांगितलेलं यूपीए सरकारबद्दल युपीए सरकार असताना हे तेवढं जरा गजनी झालेला संजय राऊतनी जरा आठवावं हो। आणि मग आमच्यावर आरोप करावा हा ईडी आणि सीबीआयचा खेळ हा काँग्रेस पक्षांनी सुरू केलेला आमच्या पंतप्रधानांना अमित शहाजींना आणि असंख्य तेव्हाच्या विरोधी पक्षांना ईडी आणि सीबीआयचे दरवाजे आणि ऑफिस आणि कार्यालय कोणी दाखवलेले हे जरा काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना यांनी विचारावं मग कळेल आरोप करण्या अगोदर <coughs> <coughs> मोदींकडून भाजपकडून किंवा महायुतीकडून चारशेच्या पाचचा दावा केला जातो अशा वेळेला राज ठाकरेंना पुन्हा भेटतात त्यामुळे सोशल मीडियावर राज ठाकरे अमित शहाची भेट घेतात सोशल मीडियावर एक टीका केली जाते की चारशेचा पाच दावा करणाऱ्यांना या सर्वांची गरज का लागते अगर हिंदुत्वाच्या विचारातून भक्कम सगळ्यांना घेऊन अगर होत असेल आणि ह्यांनी विरोधी पक्षांनी वंचितला एकत्र घेतलं तर चालतं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एकत्र घेतलं तर चालतं जानकरांना भेटलं तर चालतं आम्ही राजसाहेबांना घेतलं तर मग मिरच्या का झोमताय तुम्हाला किती तुम्ही शंभर मित्र घेतले तर तुम्हाला चालतात पण आम्ही अगर हिंदुत्वाच्या नावाने अगर विषय अगर भक्कम होत असेल कारण राजसाहेब ठाकरे हे पण मूळ हिंदुत्ववादी आहेत आणि हिंदुत्वादी विचाराचे लोक एकत्र येऊन अगर हिंदू राष्ट्राला अजून भक्क करत असतील तर त्याच्यामध्ये कोणाला मिशा लागण्याचं कारण नाही काँग्रेसकडून काल संभावित बारा उमेदवारांची नावं निश्चित झाल्याची एक चर्चा आहे आणि म्हणजे बारा सीट काँग्रेस लढणार हे जवळजवळ निश्चित झालं आपण कसं पाहूया म्हणजे सांगली ती जागा काँग्रेसनी जाहीर करून टाकलेली आहे म्हणजे उद्धव ठाकरेला फाट्यावर मारलेला आहे सर्व स्पष्ट म्हणजे उद्धव ठाकरेची काय इज्जत आहे ही सरळ सरळ दिसते कारण का ही मुंबईची एक सीट आणि सांगलीची एक सीट हे स्वतः उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या तोंडाने जाहीर केलेली आहे आणि तीच सीट काल काँग्रेसच्या यादीमध्ये आलेली आहे म्हणजे सांगलीची सीट तरी काल दिसते उद्धव ठाकरेची महाविकास आघाडी आणि इंडिया मध्ये काय लायकी आहे याची सरळ सरळ स्पष्ट काँग्रेसच्या यादी बघून कळत आहे उमेदवारी वाटपावरून काँग्रेस आणि उभारामध्ये कुठेतरी युतीमध्ये खंड पडतोय की काय अशी चिन्हा आहे दोन्ही पण वेगवेगळे स्टेटमेंट केले जात आहेत संजय राऊत असं म्हणाले की नाना पटोलेना जर वैयक्तिकरित्या अप्रत्यक्षरित्या कोणाला भाजपला मदत करायची असेल तर काय बोलणार आक्षे घ्या संजय राजाराम राऊत हा एक सुपारी एजंट आहे जो महाविकास आघाडीच्या मध्ये धावून बसतो आता त्याला महाविकास आघाडी ही तुटण्यासाठी जी वेगळी ऑफर मिळालेली आहे जे वेगळं काय तिथे ऑफर सुपारी मिळेल त्या अनुसार तो मध्ये राहून महाविकास आघाडी इंडियालायन कशी तुटेल त्यावर त्याचे चोवीस तास काम आहे म्हणून जोपर्यंत अधिकृत पद्धतीने सगळ्या याद्या येत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी हे एकत्र आहे असं मानणाऱ्यापैकी मी नाही कारण का शिवसेनेच्या वतीने दुसरा कुठलाच नेता म्हणजे उबाटाच्या वतीने कुठलाच नेता बसत नाही संजय राऊत सोडून आणि संजय राऊत किंवा संजय राजाराम राऊत हा उद्धव ठाकरेंचा कमी आणि दहा जनपदचा जास्त आहे म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये दिसेल हा असे का स्टेटमेंट देतोय महायुतीमध्ये सुद्धा बेबनाव चालू आहे म्हणायचं काय अजित पवार गटातून सुनावणे असतील निलेश लंके असतील पुन्हा एकदा शरद पवार गटाकडे गेलेले आहेत शेवटी तो, तो राष्ट्रवादी काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे त्याच्याबद्दल आम्ही बोललो हे चुकीचं आहे अजित अजितदादा पवार हे सक्षम नेतृत्व आहे आतापर्यंत या सगळ्या कार्यकर्त्यांना अजितदादांनीच निधी दिली अजितदादांनीच त्यांना सांभाळलं आणि आता अगर या काळामध्ये अगर का हो ते अजितदादांवर राहत नसतील तर त्या कार्यकर्त्यांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल कारण का ज्या अजितदादांनी आतापर्यंत तुम्हाला उभं केलं त्या अजितदादांच्या तुम्ही साथ सोडत राहत तेव्हा कोण दुसरा निधी द्यायला आलं नव्हतं तेव्हा तुम्हाला अन्य आधार अजितदादांनीच दिला मग आता तुम्ही अजित त्याच माणसाला अगर सोडत असाल तर तुमच्या भविष्याची चिंता करायला पाहिजे मुख्यमंत्र्यांचे शिंदे गट आणि त्या शिंदेगडाने राष्ट्रवादीच्या कुठेतरी झुसकू सुरू आहे शिवतारे ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा ज्या पद्धतीने ठाम आहेत आनंद पवारांके यांनी काल त्याच्यावर टीका केली की मुख्यमंत्री नेता आहेत आणि त्यांचे जर ऐकत नसतील तर काय होणार आम्ही महायुतीचा चिंबक हे आमचे दौर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक मतदार संघामध्ये महायुतीला एकत्र ठेवण्याचं काम आमचे फडणवीस साहेब करतायत काल बारामतीची बैठक झाली म्हाडाची बैठक झाली जिथे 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 महायुतीमध्ये काही निर्माण प्रश्न निर्माण होतील तिथे शेवटचा शब्द हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा चालेल म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब असे परत महायुतीमध्ये सगळे ऑलमैल आहे पण त्याची तुम्ही चिंता करू नका निवडणुकीला फक्त अठ्ठेचाळीस दिवस आता जवळजवळ राहिले आहेत अशा वेळेला संपूर्ण महाराष्ट्रातील मतदारसंघांमध्ये जवळजवळ उमेदवार निश्चित झाले मात्र रत्नागिरी सिंधुर्गचं अजून अजूनही गिजत आहे बोमडं कारण काय महायुतीमध्ये कोणाला कुठली सीट लागवावी याबद्दलची चर्चा होते आहे तीन पक्ष एकत्र असल्यामुळे काही विषयांची म्हणजे देवाण देवाण कसे किंवा चर्चा या पद्धतीने होतातच म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्ग शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पण जाहीर झालं ना तरी पण एखादा खासदार महायुतीत असणार कारण आमचं काम आता निवडणुकीपुरतं ना आमचं काम दोन तीन वर्षापासून सुरू आहे आणि आम्ही विनायक राऊतांची रिटर्न तिकीट मुंबईची आम्ही तीन वर्षा अगोदरच काढून ठेवलेली फक्त पॅसेंजरला बसवण्याचं काम करायचं आहे साहेब काही राजकीय पक्ष आपलं लाडक्या नेत्याला सातत्याने लॉन्च करण्याचा प्रयत्न करता तशी टीका काल मोदींनी राहुल गांधीवर केली कारण त्या प्रत्येक वेळी लाँच करावं लागतं असं ते म्हटले आणि भारतीय अर्थव्यवस्था ही तिसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बघेल तर स्टार्टअप क्षेत्र महत्वाचं ठरणार असेल काल मोदीजींच्या मी स्वतः ऐकलं स्टार्टअप क्षेत्रामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये एक सकारात्मक वातावरण मोदीजींच्या या दहा वर्षामध्ये निर्माण झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक हे स्टार्टअप मध्ये यायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे येणाऱ्या ह्या पाच वर्षामध्ये अर्थव्यवस्थेच्या यादीमध्ये भारत निश्चित पद्धतीने तिसऱ्या क्रमांकावर बसेल हे फक्त ना फक्त मोदीजींमुळेच आहे आणि राहुल गांधीजींचा तो तीच अवस्था आहे त्यांना कितींदा लॉन्च करायचं आणि लॉन्च करून आता ती लॉन्च करण्याची मशीनच बंद पडणार आहे पण राहुल गांधी काय उभे राहत नाही स्वतःच्या पायावर हो। म्हणून काँग्रेसनी त्यांना लॉन्च करत राहावं आणि मोदीजींनी राज्य करत राहावं यावेळी नवमतदार मोठ्या संख्येने मतदान करणार आहेत आणि त्यासाठी विशेष सरकारने आणि ईसीआयने प्रयत्न सुरू केलेले आहेत काय सांगायला आपण नवमतदारांना कसं आवडतो बघा नवीन जे मतदार आहेत जे मोठ्या प्रमाणामध्ये एस्पिरेशनल जो वर्ग आहे ज्याला स्वप्न आहे ज्याला नोकऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहिजे आणि नवीन भारताचं खरी ओळख हे आमचे नवीन मतदार आहेत त्यांना अगर नवीन भारताला खऱ्या अर्थाने आकार द्यायचा असेल लोकशाहीच्या ह्या प्रक्रियेमध्ये त्यांनी भ्या त्यांना घ्यायलाच लागेल कारण का पुढचा पाच वर्षाचा भारत कसा असेल कोणीचा कोणाच्या नेतृत्वाखाली तयार होत असेल कोणाची धोरणं त्यांना स्वीकारायची असेल या सगळ्या बाबतीमध्ये अगर त्यांना स्वतःच्या अधिकारवाणीने अगर त्यांचं मत नोंदवायला नोंदवायचं असेल तर येणाऱ्या या निवडणुकीमध्ये त्यांचं एक मत ही त्यांची ताकद आहे कारण का दोन हजार चौदाला मोदीजींना दिलेलं मत ना मोले मोले दोन हजार एकोणीसला मोदीजींना दिलेलं एक मतामुळे भारतामध्ये किती बदल झाले याचे चित्र आज तुम्ही भारतामध्ये बघताय तसंच या नवीन मतदारांनी जे पहिल्यांदा मतपेटीकडे किंवा बॅलेट बॉक्सकडे आपलं बोट ठेवतील त्यांनी दहा वर्षामध्ये मो भारतामध्ये झालेले बदल आणि पुढच्या पंचवीस वर्षामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारतामध्ये होणारे बदल हे नजरेसमोर ठेवून निश्चित पद्धतीने त्या दिवशी मतदानासाठी बाहेर जावं आणि अभिमानाने पुढची पाच वर्ष आपल्या बदलणाऱ्या भारताचा भाग आणि हिस्सा व्हावा असं मी आग्रहाने आणि कळकळीची विनंती असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम